सर दुर्वान ऑलरेडी कामा चालू केला ना, मको घेऊन इलो अळूमध्ये टाकण्यासाठी. हे आळू असा गावचा मस्त पैकी शकतो याचा.
गवारची भाजी नाही तर आटळ्यांची भाजी पण.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. काल आई पप्पा गावात गेलेले, थोडं काम होता त्याच्यासाठी, म्हणजे आम्ही मेमध्ये जाऊन इलो, त्यानंतर परत गेलेले. तर आता पावसाळा वगैरे जबरदस्त पडता, तर शेवटचा अळू उरलेला, म्हणजे पाऊस जेव्हा पडता, शेवटचा नाही म्हणू शकत, पावसाळ्यात अळू येतात जनरली गावामध्ये आणि मस्त असतं अळू. तर अळू आणल्याने असा आणि पाल्याची भाजी, लाल पाल्याची भाजी आणल्याने असा. तर ती आता बघूया आज दुर्वा ती भाजी बनवतली. तर आता मी तुमका दाखवतोय की अळू आणि लाल पाल्याची भाजी जी आणली त्याची कंडिशन काय आहे आणि त्याच्यावर गावसून काहीतरी गावचो मेवो आणल्याने असा, म्हणजे गावचा स्पेशल मालवणी स्पेशल. तर मी तुमका ता दाखवते. तर हैसर पप्पांनी म्हणजे आमका आणि बारक्याक आवडतात म्हणून हे शेवाचे लाडू, बारीक शेवाचे लाडू, त्यानंतर हे जाड्या शेवाचे लाडू आणलं आणि हे कणकवलीक आमच्या जे मिळतात गोडपाव, क्रीम पाव, गोल्डन बेकरी, ते आणल्याने असत. आणि खाजा विजा होतो, पण खाजा काय मी खाणार नाही, कारण की खाजा इतको म्हणजे खाजा खूप खातो, त्याच्यामुळे खाजाची काही इतकी गरज नव्हती. तर बाबू म्हणजे रुद्रा तो हे लाडू खाता शेवाचे, म्हणून पप्पांका सांगलं की शेवाचे लाडू घेऊन या. तर त्याच्यावर आता भाजी आणल्यानी असं ती बघूया की भाजीची कंडिशन काय आहे आणि आज ती भाजी दुर्वा बनवतली आहे. तर गावच्या आळूची भाजीची रेसिपी बघूक मिळतली आहे आणि त्याची टेस्ट करूक मिळतली आहे. तर चला आपण आतमध्ये बघूया की काय परिस्थिती आहे. तर मंडळी हैसर दुर्वान ऑलरेडी कामा चालू केला ना, कारण की दोन्ही पण कामा म्हणजे ॲक्च्युली लाल भाजी जी होती ती पावसामुळे थोडीशी ओली होती, तर लाल भाजीची कंडिशन थोडीशी बिकट आहे, म्हणजे ओली असल्यामुळे. आणि कल ते इले, परवा तुतारीने इले, तर ते कल मी जाऊन घेऊन इले. तर ही आता लाल पाल्याच्या भाजीची कंडिशन अशी असा. तर आता बघूया किती होता, आता ती केल्यानंतर कमी होतली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही येताना आता मको घेऊन इलो अळूमध्ये टाकण्यासाठी. हे अळू असा गावचा मस्तपैकी, त्या दुर्वान मस्तपैकी कुकम बिकम लावून हाताक अळू साफ करू घेतल्यान, कारण की खाज येतात ना,
हां, तरी पण येतेच.
तरी पण खाज येतात, कारण की अळू एकदम गावचा प्युअर अळू असता, मुंबईचा अळू चव नसता त्याका तेवढी, गावच्या मातीची अळू चव असता की ना माहीत नाही माका, तर गावच्या अळूची चव एकदम भारी असता. तर आता दुर्वा साफ करतात. आजचो मेनू काय आहे दुर्वा?
अळू, लाल पाल्याची भाजी भाकरी.
आणि भाकरी. तर आजचो मेनू अस्सल मालवणी पद्धतीचा अळू, लाल पाल्याची भाजी आणि तांदळाची भाकरी ना.
हं.
चला तर म्हणजे आता कशी बनवता ती बघूया. आणि त्याच्यावर अजून एक गोष्ट आहे, त्याच्यावर आईन काय केलं, फणसाचे आठळे असतात म्हणजे बिया, ते सुकवू ठेवलेले आणि ते घेऊन इलेत. तर आता बघूया ह्याची भाजी वगैरे बनवता येतं काय. तर तुम्ही आठळ्यांची भाजी वगैरे बनवतास का आमका नक्की कळवा. आता हे ह्याच्यात टाकतलं अळूमध्ये टाकल्या.
टाक. हम्म.
हां, तर दुर्वाने साफ करून म्हणजे साला काढून अळू टाकू रेडी केला ना. त्याच्यावर ह्याची जवल्यावर पण भाजी करतात, जवल्यावर भाजी करतात.
हम्म.
त्यानंतर <clears throat> कांदा टोमॅटो टाकून भाजी करतात. तर तुम्ही आटल्याची भाजी खाल्लास काय आमका क-, नक्की कळवा. तर तुम्ही आटल्याची भाजी केलास काय किंवा करतास काय आमका नक्की कळवा. आणि याची रेसिपी जर तुमका बघूची असतात दुर्वाकडनं स्पेशल काय बनवू शकतो याचा,
गवारची भाजी नाही तर आटळ्यांची भाजी पण.
किंवा जवला जवला टाकून पण बनवतात ना.
हो.
हां, तर बघूया तुम्हाला तुमका जर याची काय काय रेसिपी बघूची असतात तर नक्की आमका कमेंटमध्ये सांगा. तर आता मी ठेवतो आठळे. दुर्वा ही सगळी पानं चिरून घेता मस्तपैकी. त्यानंतर चिरून देठ, देठ कुठे आहेत? देठ पण ठेवलेत. तर देठ वगैरे कापून त्याची भाजी करतलो आणि मको आणि त्याच्यात आठळे. तर आता सगळा रेडी करता दुर्वा, मग हे फोडणीत टाकताना बघूया. चला तर मंडळी आता भाजी वगैरे कापून झाली आहे सगळी आणि शेंगदाणे टाकता, कारण की अळूच्या भाजीमध्ये शेंगदाणे, मके, आठळे आणि अळूची पानं, देठा ह्या सगळा असता, बरोबर ना. तर त्याच्यामुळे दुर्वा आता सगळा कुकर का लावता. हां, तर किती वेळ किती वेळ ठेवायचं कुकरमध्ये?
चार पाच शिट्या.
चार पाच शिट्या काढायच्या.
हम्म.
ओके, तर चार पाच शिट्या काढायची आहे त्याका आणि त्याच्यानंतर मग हे फोडणी फोडणीला जायचं आहे.
फोडणीला द्यायचं.
आणि हैसर पाल्याच्या भाजीसाठी कांदो कापून ठेवला ना. आणि ह्याच्यात टोमॅटो आहे काय? नाही, तर टोमॅटो नाही आहे, कांद्याचो भा-, कांदा आणि लाल पाल्याची भाजी. तर आता दोन्ही साईडला दोन गोष्टी बनतात. तर आता कुकर का लावून घेऊन दे, मग हे फोडणी देताना आपण बघूया. तर मंडळी पाल्याची भाजी दुर्वान चालू केलं ना, काय काय टाकलं?
लसूण, मिरची आणि कांदा आणि मीठ.
लसूण, मिरची आणि कांदा आणि मीठ. तर ही वरून खोबरा.
वरून खोबरं आहे.
तर ही आपल्या घरातली भाजी असा. माझो काका जो असा तो भाजी लावता पाल्याची, तर ही भाजी ती असा. तर आता आपण ती भाजी टेस्ट करतलो. आणि हैसर अळू कुकर का लावला असा.
हळू कुकरला लावू.
तर चला मंडळी, आता माका बारक्याक शाळेतून आणूक जावचा. तर सगळे सगळा उचलून ठेवा, लाडू बिडू ठेवतोय कारण की खराब होतले. बा बारको शाळेतून आणूचा असा बारक्याक. तर आता मी जात आहे तसं दुर्वा फोडणी देता भाजी, ती देऊया, ती बघूया आणि निघूया. चला. तर अळू शिजल्यानंतर या असा होता पूर्ण, कारण की पानं पूर्ण शिजतात. तर हे मके बिके पण शिजलेत.
ओके, तर अळूची पाना मके आणि शेंगदाणे आटले, सगळा शिजला. आता दुर्वा ह्या भांड्यामध्ये त्याका फोडणी देतली. तर मंडळी फोडणीसाठी लसूण चेचून घेता दुर्वा. किती पाकळ्या टाकायच्या?
चार पाच.
चार पाच पाकळ्या टाकायचे असं. आणि त्याच्यात अजून काय टाकायचं काय? म्हणजे तेल, राई आणि लसूण, बाकी काय नाही ना?
राई. हम्म.
आणि वाटप, थोडंसं वाटप टाकायचं.
वाटप.
ओके ठीक आहे. आता तेल टाकल्यान दुर्वा भांड्यात आणि आता जिरा की राई आहे? राई ना. आता राई टाक, राई टाकल्यान त्याच्यात. आणि काय टाकलं? राईच टाकलं ना?
राईच आहे.
हां, तर राई टाकूची असा याच्यात. त्यानंतर लसूण आणि अळू टाकूचा. लसूण पण टाकली.
हम्म.
ओके, तर याची फोडणी दिल्यानंतर एकदम सिंपल रेसिपी असा, फक्त ह्याच्यामध्ये अळू साफ करणं ह्या सगळ्यात मोठा टास्क हा. तर तुमका हाताक पहिला कोकम लावचा लागतला ना, आगोळ.
आगळ.
कोकमाचा आगळ जर तुम्ही हाताक लावलास तर तुमका खाज नाही येऊची, नाही तर आळूची खाज खूप येता. तर सगळ्यात
ह्याच्यातच मसाला, लाल तिखट आणि मीठ टाकलं शिजताना.
ओके शिजतानाच टाकलंय, तर मग मसाला विसाला टाकायची गरज नाही. ओके, तर हे सांगायचं राहिला होता. तर ह्या सगळा तुमका ह्याच्यात टाकूचा चवीनुसार. अळूचो फोडणी दिलेलं एवढं मस्त वास येता ना. आता ह्याच्यात मीठ बीठ टाकायचं अजून सगळा लागला तर.
नंतर लागलंच तर.
तर आता एवढा अळू झाला, आता का शिजूक द्यायचा थोडा वेळ आणि वाटप टाकूचा, म्हणजे नंतर वाटप टाकतलं आणि थोडा शिजूक ठेवतला.
हम्म, थोडा वेळ आणि मग हे वाटप टाकायचं. हम्म.
ठीक आहे. तर अळू तर अळू बना नाहीत, मी जात आहे बारक्याक आणू. तर चला आपण शाळेत जाऊया आणि बारक्याक घेऊन येऊया. मागे बघूया बाकीची तयारी कुठपर्यंत झाली आहे. चला, बारा वाजून एक वाजून पाच मिनिटं झाली आहेत. एक वाजता शाळा सुटता, माका लेट झालो. चला पहिले शाळेत जाऊया. तर चला मंडळी, <clears throat> दुर्वान मस्त की जेवण वाढलं ना आणि बाहेर मस्त पाऊस पडता, तर पावसात अळू खाऊ केव्हा. अळू भात आणि लाल पाल्याची भाजी, लाल माटाची भाजी. भाकरी ड्रॉप झाली आहे कारण की आम्ही भात बनवलो. तर आता याची टेस्ट घेऊया आणि सांगूया कसा झाला. चलो तर मंडळी चला जेवू बसूया. आता अळूच्या भाजीची टेस्ट घेऊया मस्त पावसामध्ये. चला
ते फिनाईल विनायलच्या बॉटल दिसतात.
दिसून क्रॉप करेन. तर मंडळी, गावचा कोकम आणि <clears throat> याच्यामध्ये तुम्ही बघू शकतास की शेंगदाणे असत, मस्त शिजले. आठळे शोधूचे लागतले. मको असा ही भाजी, थोडासा आळू टाकतोय आणि कोलसून घेऊया आणि टेस्ट करूया. एकदम गरमागरम आळू असा आणि वातावरण एकदम मस्त थंड झाला, कारण की पाऊस पडता. तर एवढा जबरदस्त झाला ना, विचारूच नका. आणि भातावरून गरम गरम अळू खायची मजा वेगळी असा. त्यात त्या गावचा मिळाला ना तर त्याची चवच वेगळी असता. तर आता आम्ही जेवतो. लाल पाल्याची भाजी नाही खाल्ला, लाल पाल्याची भाजी पण खाऊया. ही रवलीच खावची. अळूच्या टेस्टमध्ये मी एवढं हरवून गेलोय की भाजी खावची रावली. भाजी खाऊया. हम्म. लाल पाल्याची भाजी मस्त आली. तर आता आम्ही पोटभर अळू भात आणि लाल पाल्याची भाजी खातो. मस्त पाऊस पडता. तुम्ही पावसाळ्यातला अळू खाल्ला असताय आणि तुमका अळू आवडता काय? या अळूचे तुम्ही भाजीच्या अळूचा काही वेगळ्या पद्धतीचे डिश बनवता असता तर आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आता जेवूया. तुमका अळूचो अळूच्या फतफदा किंवा अळूच्या भाजीचो व्हिडिओ आवडलो असाल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही बनवला असता तुमका कसा वाटला आमका कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर आता भेटू नंतर. आता आम्ही जेवतो. Bye bye.